विकास कामात खंडणी मागितल्यास मकोका लागणारच. बीडचे पालकमंत्री अजित पवारांचा सज्जड दम. धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडेंच्या उपस्थितीत बैठकीचं आयोजन. जीबीएसच्या पार्श्वभूमीवर सुप्रिया सुळेंकडून नांदेड गावातील विहिरीची पाहणी. पीक विमा आणि हार्वेस्टरच्या घोटाळ्याची माहिती द्या. पुणे जिल्हा नियोजन बैठकीच्या पार्श्वभूमीवर सुप्रियांची मागणी. आशियातील सर्वात श्रीमंत पालिकेचा 3 फेब्रुवारीला अर्थसंकल्प. मुंबई महापालिकेचा अर्थसंकल्पाकडे मुंबईकरांच्या नजरा. परीक्षा केंद्रावर बुरखा नको, शिक्षण मंत्र्यांना पत्र लिहित नितेश राणेंची मागणी. नितेश राणेंनी दृष्टिकोन बदलावा, महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगाच्या अध्यक्षांचं वक्तव्य.